नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. आज माझ्या नवऱ्याची कालपासूनची फरमाईश आहे की आज कोंबडी वडे बनव म्हणून. सो मी आज मॉर्निंगला विचार केला, पण माझ्याकडे जी कोंबडी वड्यासाठी भाजणी रेडी पाहिजे आहे ती माझ्याकडे नाही आहे. सो मी आज विचार केला की कशा पद्धतीने आता आपण कोंबडी वडे बनवू शकतो. तर मी अगोदर पण केले होते माझे इन्स्टंट पद्धतीचे कोंबडी वडे. कमीत कमी गोष्टी यूज करून कोंबडी वडे कसे बनवले जातात ते आज मी तुम्हाला दाखवते. मस्त असे टमटमीत फुलणारे कोंबडी वडे आहेत, तर मी तुम्हाला दाखवते आज त्याची रेसिपी कशी होते ती. तर बघा, आता हे कोंबडी वड्याचं साहित्य आहे. हे जे आहे हे 1 वाटी आणि हे अर्धा वाटी असं 1.5 वाटी तांदळाचं पीठ आहे. हे 1 वाटी म्हणजे ह्या वाटीपेक्षा ही वाटी छोटी आहे, मग ही छोटी 1 वाटी गव्हाचं पीठ आहे. हे 2 ते 3 टेबलस्पून जे आहे ते चण्याचं पीठ आहे. ही हळद आहे आणि ही जी आहे ती उडदाची डाळ आहे. मी 2 ते 2.5 तासापूर्वी ही भिजत घातलेली आहे. गरम पाण्यामध्ये मी भिजत घातली होती, तर ती अशी आता भिजलेली आहे चांगली. तर ही उडदाची डाळ आहे. ही आहे कमीत कमी अर्धी वाटी तरी आहे ही उडदाची डाळ. ओके. आणि त्यानंतर त्याचा जो मसाला मी बनवणार आहे, तर हे आहे थोडेसे धने, म्हणजे असे 1 ते 1.5 टेबलस्पूनपर्यंत धने आहेत. हे 7 ते 8 काळी मिरी आहे, थोडीशी बडीशेप आहे, 1 ते 1.5 टेबलस्पून बडीशेप आहे आणि हे असे चिमूटभर अशी मेथी आहे. ठीक आहे. तर आता आपण हा मसाला अगोदर सगळा वाटून घ्यायचा आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं एकत्र करायचं आहे जिन्नस आणि ह्याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. हे जिन्नस आपण एकत्र केलेला आहे. आता आपण मसाला हा वाटून घेऊया. तर तुम्ही बघत असाल या मसाल्याची अशी मस्त अशी फाईन पेस्ट मी केलेली आहे. हे बघा, अशी ही मसाल्याची मी चांगली फाईन पेस्ट केलेली आहे. आता बघा, हे उडदाची डाळ आहे, ही आपण भिजत घातली होती. आता ही जी डाळ आहे ही या पाण्यासोबतच आपण एकत्र करून ही आता चांगली वाटून घ्यायची आहे. ह्याची पण जी आहे ना ती चांगली अशी बारीक फाईन पेस्ट करायची आहे. हे बघा, हे मिक्सरला लावून आता आपण घ्यायचं आहे. हे बघा, ही डाळ जी आहे ही अशा पद्धतीने तुम्हाला बारीक एकदम दळून घ्यायची आहे. ठीक आहे. आता काय करायचं आहे, आता आपण एक पातेलं घ्यायचं आहे. तर त्या पातेल्यामध्ये आपण हे 1.5 कप जे आहे तांदळाचं पीठ ते घालायचं आहे.
त्यानंतर 1 कप जे आहे ते गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 टेबलस्पून चण्याचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर हा जो आपण मसाला केला होता तो मसाला आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चिमूटभर अशी हळद घालायची आहे. आणि त्यानंतर हे जे आपण उडदाची डाळ वाटली होती तीच आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि ह्याच्यामध्ये जरा पण पाणी न घालता हे जी डाळ घातलेली आहे त्या डाळीसोबतच आपल्याला त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि असं घट्टसर पीठ ह्या डाळीसोबतच करून घ्यायचं आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आणि आता हे जे सगळं मिश्रण आहे आपण एकत्र करायचं आहे, या डाळीसोबतच एकत्र करायचं आहे. ह्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा जाणार नाही. तर आता बघूया आपण हे आपण कसं मिक्सचर करतोय ते. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे अगोदर सगळे सुके जिन्नस एकत्र करून नंतर आता ह्याचा डो बनवायला घ्यायचा आहे. घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं. हे बघा, दाखवते तुम्हाला आता. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ हे जास्त सैल पण नाही झालं पाहिजे, जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ झालं पाहिजे. आता हे आपण 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं. ह्याच्यामध्ये मी एकही थेंब पाण्याचा घातला नाही आहे. इन केस जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा डो बनत नाही आहे तर तुम्ही ते काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडासा हात ओला करून त्याच्यामध्ये करायचं आहे. पण 99% त्याच्यामध्ये होतं. जर तुमचं डाळ भिजवायच्या वेळेला ते पाण्याचं प्रमाण जर कमी पडलं असेल तर ते होत नाही, कारण डाळीसोबत आपण ते पाणी घातलेलं आहे म्हणजे ते पाण्याचं मॉइश्चर आपल्याला पकडलं गेलेलं आहे, म्हणून हे असंच मळून होतं. पण इन केस जर नाही झालं तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही ओला करून तुम्ही करू शकता. आता माझा तर डो बघा विदाऊट वॉटरच झालेला आहे. तर आता हे 10 मिनटं आपण रेस्टिंग पिरियडला ठेवूया. हे बघा, आता आपण हे पीठ जे आहे ते आता एका पोळपाटीवरती घ्यायचं आहे आणि ह्याचे 2 तुकडे करायचे आहेत. आणि आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, असे गोळा हा थोडासा मोठाच बनवायचा आहे आणि जाड बनवायचा आहे, कारण ते आपले कोंबडी वडे जे असतात ते जाडच असतात. तर अशा पद्धतीने घ्यायचं. आता हे पोळपाटीवर ठेवायचे आहेत आणि हे आता आपण लाटून घेऊया. हे बघा, हे आपण असं आता लाटून घ्यायचं आहे आणि जाडच ठेवायचं आहे, ते जास्त पातळ पण नाही करायचं आहे.
हे बघा, आणि हे आपण काहीतरी वाटी किंवा तुमच्याकडे गोलाकार काही असेल त्याच्याने छाप काढायचा आहे. हे बघा, आणि हे असे मोठे मोठे तुमचे जे वडे आहेत ते रेडी होणार आहेत. हे बघा, तुम्ही बघत असाल असे मस्तपैकी मोठे मोठे तुमचे वडे जे आहेत ते रेडी होणार आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण करून घेऊया. अशा पद्धतीने आता आपण दुसरा पण चांगला लाटून घ्यायचा आहे. थोडं जाडसरच ठेवायचं आहे आणि त्याला कोणतंही पीठ असं खाली लावायचं नाही. जर तुम्हाला खाली चिटकत असेल असं वाटत असेल तर पोळपाटला पहिल्यांदा थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. आता बघा, हे मी लाटलं आहे, ह्याचा छाप काढून घेते. हे बघा, आता ह्याच्याच अशा प्रकारे आपण सगळे करून घेऊया. बघा, एक कढई ठेवली आहे आता आपण आणि त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल आता ते गरम होऊन दिलं आहे आपण. तेल हे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे जे आपण लाटलेले होते वडे ते आता एक एक आपण सोडणार आहोत. हे बघा, हे बघा, बघत असाल तुम्ही साईड साईडने किती कसा मस्त फुगत चाललेला आहे तो. हे बघा, असा आपला टमटमीत वडा फुगलेला आहे. तसंच आता पलटी मारायची आहे. आणि हे बघा, जास्त घाई पण नाही करायची आहे. मस्त एका वेळेला एकच वडा तुम्ही म्हणजे तळलात तरी पण होणार आहे तो. बघा कसा मस्त टमटमीत फुगलेला आहे आणि कडेकडेने त्याला तळून घ्यायचा आहे चांगला. हे बघा, हे बघा, चांगला असा खरपूस आणि खुसखुशीत आपला वडा झालेला आहे. हे बघा, आता हे आपण इथे ह्याच्यामध्ये ठेवूया. अशाच पद्धतीने आपण दुसरा वडा पण घालूया आता. हे बघा, आता आपण हा घातलेला आहे. हे बघा, हे बघा, आता दुसरा पण वडा आपला चांगला टमटमीत फुगलेला आहे. आता हा आपण पलटी मारून घ्यायचा आहे. बघा किती दिसायला सुरेख आणि मस्त दिसत आहे. हे बघा, आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे भाजून घेऊया, आता तळून घेऊया. बघा, हे असे जे कोंबडी वडे जे आहेत आपले रेडी झालेले आहेत.
मस्त असे टमटमीत आणि झटपट होणारे कोंबडी वडे आहेत. हे कोंबडी वडे तुम्ही मालवणी चिकनबरोबर खाल तर आ हा हा हा, किती मस्त टेस्ट लागते ती, मस्तच होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आज मला कमेंटमध्ये सांगा की आजची तुम्हाला कोंबडी वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.